विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका वैशाली आपल्या विषय अकॅडमीमध्ये स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अलंकार याविषयी माहिती अभ्यासणार आहोत. या आधीच्या लेक्चरमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण अलंकार म्हणजे काय, त्याचप्रमाणे अलंकारामध्ये शब्द अलंकार आणि अर्थ अलंकार, परत त्या शब्द अलंकारामध्ये अनुप्रास, यमक आणि श्लेष हे प्रकार आपण अभ्यासले. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण अर्थालंकारामध्ये काही प्रकार अभ्यासणार आहोत. चला तर सुरू करूया आजचं लेक्चर. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला अलंकाराचा प्रकार आपण पाहणार आहोत तो म्हणजे उपमा अलंकार. आता उपमा अलंकार यामध्ये नेमकं काय असते, तर उपमा अलंकार यामध्ये दोन भिन्न वस्तूंमधील साम्याचं वर्णन केलेलं असते तेव्हा उपमा अलंकार होतो. उदाहरणार्थ, आंबा साखरेसारखा गोड आहे. बघा, आंबा साखरेसारखा गोड आहे असं वर्णन केलेलं आहे, म्हणजेच आंब्याला साखरेची उपमा दिली आहे. अशा प्रकारचं जर वर्णन असेल तर त्याला उपमा अलंकार असं म्हटलं जाते. त्यानंतर पुढचा अलंकाराचा प्रकार आहे तो म्हणजे अन्वय. आता अन्वय अलंकार कशाला म्हणायचं? बघा, आपण जे अलंकाराचे प्रकार पाहिले, शब्द अलंकार आणि अर्थ अलंकार, त्यापैकी अर्थ अलंकारामधला अनु त्यातला अन्वय हा अलंकाराचा प्रकार आहे. बघा, आता अन्वय अलंकार म्हणजे उपमेयाला दुसऱ्या कशाचीच उपमा देता येत नाही तेव्हा अन्वय अलंकार होतो. उदाहरणार्थ, शिवाजी महाराजांसारखे शूर शिवाजी महाराज. हा, शिवाजी महाराजांसारखे शूर शिवाजी महाराज म्हणजे शिवाजी महाराज इतके शूर की त्यांना कशाची उपमा देता येत नाही. अशा प्रकारचं जर वर्णन आलेलं असेल तर त्याला अन्वय अलंकार असं म्हटलं जाते. त्यानंतर पुढचा अलंकाराचा प्रकार तो म्हणजे संसदेह. बघा, आता संसदीय अलंकार म्हणजे काय, कशाला म्हणायचं संसदीय अलंकार? तर यामध्ये उपमेय कोणते व उपमान कोणता, हा यामध्ये उपमेय कोणते व उपमान कोणते असा मनामध्ये संभ्रम निर्माण होतो आणि तेव्हा मनाची द्विधावस्था निर्माण होते, तेव्हाच त्याला संसदीय अलंकार असं म्हणतात. उदाहरणार्थ, आपण काळोख्या अंधारामध्ये चाललेला आहे तेव्हा एखादी दोरी पडलेली असून ते नेमकी दोरी आहे का साप आहे अशा प्रकारचा संभ्रम आपल्या मनामध्ये निर्माण होतो आणि तेव्हा मनाची द्विधावस्था निर्माण होते. अशा प्रकारचं जर काही वर्णन असेल तर तेव्हा त्या वाक्यामध्ये संसदीय अलंकार असतो. त्यानंतर पुढचा अलंकाराचा प्रकार आहे तो म्हणजे भ्रांतिमान. आता भ्रांतिमान अलंकार म्हणजे काय, तर यामध्ये उपमानाच्या जागी उपमेय आहे असा भ्रम तयार होतो. उपमानाच्या जागी उपमेय आहे असा एक भ्रम तयार होतो तेव्हा भ्रांतिमान हा अलंकार होतो. जसं उदाहरणार्थ काळोख्या अंधारामध्ये एखाद्या दोरीला साप समजते, म्हणजे ती दोरी म्हणजे जणू काही सापच आहे असा आपल्याला भ्रम आपला असा भ्रम होतो, तेव्हा भ्रांतिमान हा अलंकार घडून येतो. त्यानंतर पुढचा अलंकाराचा प्रकार आहे तो म्हणजे अर्थांतरन्यास. बघा, पुढचा अलंकाराचा जो प्रकार आहे तो म्हणजे अर्थांतरन्यास. आता अर्थांतरन्यास म्हणजे नेमकं काय, कशाला म्हणायचं अर्थांतरन्यास? तर याची थोडक्यात आपल्याला अशी व्याख्या करता येईल की एखाद्या विशिष्ट गोष्टींवर सर्वसामान्य सिद्धांत सांगितला जातो तेव्हा अर्थांतरन्यास हा अलंकार घडून येतो. जसं बोलताना आपण बऱ्याच वेळा असं म्हणतो की एका हाताने टाळी वाजत नाही. आता एका हाताने टाळी वाजत नाही म्हणजेच काय की त्यामध्ये दोघांची चूक आहे. पण असं सरळ सरळ न सांगता ते अलंकारिक भाषेमध्ये वर्णन करून सांगितले जाते तेव्हा अर्थांतरन्यास हा अलंकार घडून येतो. त्यानंतर पुढचा अलंकाराचा प्रकार आहे तो म्हणजे विरोधाभास. आता विरोधाभास अलंकारामध्ये दोन विरोधी शब्द आलेले असतात. उदाहरणावरून तुम्हाला समजून जाईल. बघा उदाहरण असं आहे, जरी आंधळे मी तुला पाहते. बघा इथे परिचयाचं उदाहरण आहे. जरी आंधळे मी तुला पाहते, पहा इथे आंधळे आणि इथे पाहते दोन्ही विरोधी शब्द आलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे जर विरोधी शब्द आलेले असतील तर विरोधाभास हा अलंकार घडून येतो. त्यानंतर पुढचा अलंकाराचा प्रकार आहे तो म्हणजे स्वभावोक्ती अलंकार. मग आता स्वभावोक्ती अलंकार म्हणजे काय, तर या अलंकार प्रकारामध्ये एखाद्या व्यक्तीचं, वस्तूचं, प्राण्याचं, असं निसर्गाचं वगैरे वर्णन हे अगदी हुबेहूब केलेले असते तेव्हा स्वभावोक्ती हा अलंकार घडून येतो. जसं तुम्हाला याचं उदाहरण माहिती असेल, ऐकलेलं असेल, गणपतवाणी बिळकी संघात चावायचा नुसतीच काडी पण म्हणायचा मनाशीच की या जागेवर मी बांधील माडी. म्हणजे जेव्हा आपण त्या गणपतवाणीचं वर्णन ऐकतो किंवा आपल्या ते शब्द कानावर पडतात त्याचं वर्णन, तेव्हा हुबेहूब त्या गणपतवाणीचं वर्णन आपल्या डोळ्यासमोर उभं राहते. अशा प्रकारे जर वर्णन केलेलं असेल तर तेव्हा स्वभावोक्ती हा अलंकार घडून येतो. त्यानंतर पुढचा अलंकाराचा प्रकार आहे तो म्हणजे अपह्नुती. आता अपह्नुती अलंकार म्हणजे काय, तर यामध्ये उपमेयाला दुसऱ्या सॉरी अपह्नुती अलंकार याच्यामध्ये उपमेयाचा निषेध करून ते उपमानच आहे असे वर्णन केले असते. तर अपह्नुती अलंकार यामध्ये उपमेयाचा निषेध करून ते उपमानच आहे असे वर्णन केलेले असते तेव्हा अपह्नुती हा अलंकार.